Kala Darpan News.
अखेर अवैध मदरसा जमीन उद्ध्वस्त, प्रशासनाची मोठी कारवाई. हुपरी येथील सरकारी गायरानावरील गट क्रमांक आठशे चौवेचाळीस ऑब्लिक अ ऑब्लिक एक पैकी क्षेत्र अकरा गुंठे जागा आणि त्यावरील मालमत्ता क्रमांक चार हजार चारशे एकोणनव्वदची मिळकतीवर सुन्नत जमियतने अवैधपणे मदरसा उभारला होता. या संदर्भात सातत्याने हिंदुत्ववादी संघटनेच्या वतीने तसेच नितीन काकडे यांच्या नेतृत्वाखाली सनदशीर मार्गाने विविध आंदोलन करण्यात आले होते. यामुळे या हा विषय ऐरणीवर आला होता. गेली पंचवीस ते तीस वर्ष या अवैध मदरशाबाबत अनेक तक्रारी, आंदोलने, निवेदने, कोर्ट काम चालू होते. आज अखेर प्रशासनाने या अवैध मदरशावर कारवाई करण्याचं धाडस दाखवलंय व मोठ्या पोलीस बंदोबस्तात ही कारवाई पार पाडली. ही कारवाई नगर परिषद प्रशासन, महसूल व पोलीस यांनी पहाटेच्या सुमारास बेकायदेशीर मदरशा जमीन उद्ध्वस्त केली आहे. या कारवाईबाबतची कमालीची गुप्तता पाळण्यात आली होती. कारवाई सुरू असताना प्राथमिक आरोग्य केंद्रासमोर मुस्लिम बांधव एकत्र येत हातांमध्ये छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमा घेऊन कारवाईला विरोध करण्याचा प्रयत्न केला आहे. मात्र जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार रीतसर कारवाई सुरू असल्याचं सांगून जमलेल्या लोकांना पांगवण्यासाठी प्रयत्न केले. दरम्यान किरकोळ तणाव वगळता कुठलाही अनुचित प्रकारची घटना घडून आली नाही. कारवाई शांततेच्या मार्गाने सुरू आहे.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न, अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक शून्य दोन तीन एक पंचवीस चाळीस अठ्ठ्याण्णव नऊ. व्हॉट्सअप क्रमांक अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. निशुल्क फोन क्रमांक एक शून्य सहा चार. Email D Y S P A C B Kolhapur Gmail dot com.